नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण आवळ्याची कॅंडी करून पाहणार आहोत. एका दर्शकाने मागणी केली म्हणून मी मुद्दाम हा व्हिडिओ देतो आहे. ते हे आवळे घेतले आणि पाण्यामध्ये भिजवून ठेवले थोडा वेळ, आणि भिजवल्यानंतर हे स्वच्छ हाताने धुतलेले आहेत. असे छान ढवळा ते चांगले अशा हाताने छान चोळून घ्या. ते छानपैकी सगळी त्याचे जे काही कचरा वरचा असतो, ते तेलकट डाग असतात, तू तू असं तेलकट असतं, ते सगळं जातं. एका नॅपकिनवर काढून घ्या आणि प्रत्येक आवळा असा स्वच्छपणे कोरडा करून घ्या. आणि त्यानंतर ते फ्रीझरमध्ये एका प्लॅस्टिकच्या कड कंटेनरमध्ये ठेवून द्या, डीप फ्रीझरमध्ये. हे आता दोन एक चोवीस तास जवळपास मी ठेवले, बारा तासापेक्षा जास्ती ठेवा, असे कडक होतात ते. असा आवाज येतो, इतके ते छान कडक कडकपैकी चांगले तयार होतात. जास्ती नाही घेतलेले, एक पावच घेतलेले आहेत. आता पाणी एका ठिकाणी उकळत ठेवलं एका पात्रामध्ये. हे चांगलं उकळलं की त्यात हे सगळे एक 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 करून पूर्ण सगळे आवळे आपण त्या उकळत्या पाण्यात टाकायचे आणि साधारणपणे दोन मिनटं उकळी येऊ द्यायची, जास्ती नाही. हे ते खूप शिजले नाही पाहिजे, कारण मग त्याचा सगळा सत्व चाललं जाईल पाण्यामध्ये. दोन एक मिनटं हे उकळ उकळत ठेवले तरी पुरेसे आहेत. आता हे छान उकळले आहेत, दोन मिनटं, जास्ती नाही. आणि मग त्यावर आपण एक झाकण ठेवून गॅस बंद करणार. चांगली उकळी फुटलेली आहे त्याला. आता हे झाकण ठेवलं आपण, गॅस बंद केलेला आहे आणि ते आत चांगले मुरू द्यायचे. आणि हे झाल्यानंतर मग झाकण काढून आपण कोमट साधारण झाले, हात लावता आला असे करायचे. आणि मग ह्या सगळ्या आवळ्याची सालं काढायची, अगदी बारीक सालं निघतात. सालं काढल्यामुळे त्याला साखर नंतर आपण साखरेमध्ये ते मुरवत ठेवणारं सालं काढल्यामुळे ती जास्ती चांगली मुरते. अक्षरशः आवळ्या आग्र्याच्या पेठ्यासारखे लागतात, खूप सुंदर तयार होतात. पेठे मागे मी दाखवले ते तुम्हाला करून. तर ही सगळी सालं काढली आपण, बारीक बारीक किती पातळ साले आहेत पा त्याला. नखानी ही सगळी सालं काढून घ्यायची.
सगळी व्यवस्थित निघतात. हे पहा अशा. आणि मग त्याच्या ह्या अशा पाकळ्या होतात. थोडं दाबलं की ह्या सहा सहा साधारणपणे पाकळ्या असतात एकेका अवयवाला. ह्या सगळ्या पाकळ्या काढून घेतल्या आणि मधलं बी आणि सालं आपण काढून टाकणार आहोत. ह्या एका बाजूला अशा ठेवून द्या सगळ्या. हे पहा, खूप सुंदर निघतात ह्या पाकळ्या. सगळ्या पाकळ्या काढल्या आणि सालं आणि बिया ह्या आपण आता बाजूला ठेवलेल्या आहेत. त्याही भरपूर निघतात परत अशा. मग एक काचेचा बाऊल घेतला असा. त्या बाऊलमध्ये खाली साखर पसरली. एक थर बारीक पातळ असा एक थर साखरेचा पसरला आणि ह्या फोडी ज्या आहेत पाकळ्या काढलेल्या आपण आवळ्याच्या, या बाऊलमध्ये आपण टाकल्या. मग दुसरा थर केला आणि या दुसऱ्या थरावर बाकीच्या पाकळ्या टाकल्या. असे एकावर एक एकावर एक असे थर जेवढे होतील तेवढे करायचे. याच्यावर आपण पुन्हा साखर टाकली. पहा किती सुंदर दिसत आहेत त्या. आता ही पुन्हा नंतर आपण त्याच्यावर साखर टाकली आणि हे मुरवत ठेवायचे आपल्याला. ह्याचा पाक वगैरे नाही करायचा. हे नुसते मुरवून ह्या फोडीमुळे त्या साखरेला पाणी सुटेल. थोडेसे ढवळून घ्या व्यवस्थित, सगळे व्यवस्थित करून योग्य प्रमाणात योग्य स्तरावर ते सगळं पसरेल याप्रमाणे ते ढवळून घ्या एखाद्या चमच्याने. आणि मग आपण त्याच्यावर एक झाकण ठेवून बारा तास चोवीस तास कमीत कमी ते ठेवून देऊ, मुरत ठेवू. हे झाकण ठेवलं आता त्याच्यावर आपण आणि बाजूला ठेवून दिलं. एक बारा तासांनी मी उघडून बघितलं तर त्याच्यामध्ये हा असा पाक तयार झालेला असतो. साखरेला पाणी सुटलेलं असतं. हे छानपैकी अलगदपणे असं ढवळून घ्या. ही साखर त्यात मुरली पाहिजे.
एवढं ढवळून झालं की पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवा, झाटली आपण जी झाटली होती ती. आणि असं दोन तीन वेळा करायचं. एक चोवीस तास ते छान मुरलं पाहिजे. पुन्हा आपण झाकण ठेवलं. पुन्हा आपण झाकण काढल्यावर हे पाहता थोडंसं ते मुरलं आहे त्याच्यामध्ये चांगल्यापैकी एखादी. आणि मग एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये त्या सगळ्या एक एक फोडी करून असे छान पसरून घ्यायच्या. तेव्हा आपण वाळवत ठेवणार आहोत. छान लावायच्या अशा. साधारण एक पाव फोडी असतील आवळ्याच्या तर त्या एक ताटामध्ये व्यवस्थित बसतात. अरेंज करायच्या व्यवस्थेमध्ये. हा पाकही खूप चांगला उपयोगात येतो बरं. ह्याचं अतिशय सुंदर असं सरबत तयार होतं. उन्हाळ्यात ते हे सरबत अतिशय चांगलं आहे. हे पहा, याप्रमाणे आपण ते केलं. आणि हा पाक पाक एका बाटलीत भरून ठेवून सावकाश सरबत म्हणून नंतर वापरा. खूप चविष्ट असतं हे सरबत. मग एका पंख्याखाली हे सगळं आपण वाळत ठेवलं आहे. केवळ उन्हात वाळवाल तर थोडंसं ते काळपट होतील, त्यामुळे पंख्याखाली वाळवा आणि नंतर खडखडीत होण्यासाठी मग तुम्ही ते उन्हामध्ये ठेवा. चांगल्या बऱ्यापैकी वाळले की मग उन्हामध्ये थोडा वेळ ठेवायला काही हरकत नाही. ह्या चांगल्या खडखडीत होतात, छान वाळतात आणि दिसायला अतिशय सुंदर, अक्षरशः अशा टेस्टी असतात त्या, खुसखुशीत होतात. अर्धवट आपण त्या उकडलेल्या आहेत. पहा, खूप छान होतात. मी त्या दर्शकांचे आभार मानतो, त्यांनी मला हे करायला सांगितलं. खरं म्हणजे ऑफ सीझन आहे, यावेळी मिळत नाहीत आंबे, हे आवळे, परंतु मिळाले आणि ही अशी सुंदर अशी कॅंडी तयार झाली. प्रत्येक वस्तू घरगुती अतिशय चांगली होते, पण ह्याला वेळ लागतो. पण धीरज का फळ मिठा होता है, तसं हे अतिशय सुंदर लागतं. तीन चार दिवस ह्याच्यात जातात. जरूर करून पहा. धन्यवाद.